नॉर्म्स असे आहेत की 2022-23 मधले जे काही प्रस्तावित केलेल्या कामातून शिल्लक राहिलेली कामं त्याला प्राधान्य देणं हे DPDCचं क्रमप्राप्त आहे. त्यानंतर ज्या ज्या विभागाकडून जी काही माहिती गोळा करते डिपार्टमेंट, कलेक्टर ऑफिसला सगळे प्रस्ताव जिल्हा परिषदचे असतील, महापालिकेचे असतील, नगरपालिकेचे असतील, सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांचे प्रस्ताव विशेष सभा घेऊन त्यांनी ते मान्य केले पाहिजे. आता स्थानिक स्वराज्य नसल्यामुळं तो अधिकार तिथल्या प्रशासकाला आहे. तिथला प्रशासक तो सगळे प्रस्ताव घेऊन
त्याला सगळ्या आमदारांचा सगळ्याचा विरोध म्हणून सांगा.
जिल्हाधिकाऱ्याकडे तो जायला पाहिजे आणि तो DPDC मध्ये त्याला DPDCनं मान्यता दिली पाहिजे. परंतु इथं असं न घडता त्यावेळेसच्या पालकमंत्र्यांनी तो डायरेक्ट मुंबईमध्ये बैठक घेऊन त्यांच्या आलेले प्रस्ताव घेतले आणि डायरेक्ट त्याला मान्यता म्हणून देऊन टाकले. त्यामुळं अशा प्रकारचा DPDCचा प्रस्ताव मंजूर होत नाही. त्याला आम्ही सगळ्याच खासदार आमदारांनी आज विरोध केलाय आणि तो प्रस्ताव रद्द करावा आणि पालकमंत्र्यांनी याला संमती दिली की बाबा DPDC मधले जे काही निर्णय होतील ते सगळ्याच्या संमतीनं होतील, सगळ्याच्या विश्वासानं होतील, अशा स्वरूपाचं.
राज्यामधल्या DPDC ज्या आहेत त्या न्यायालयात अडकलेल्या आहेत, शहरांचे हाल झालेले आहेत. आज परभणीचं जर आपण बघितलं तर जिल्ह्यामधले रस्त्याचे प्रश्न असतील किंवा इतर प्रश्न असतील, हे सर्वच थांबलेले आहेत. तर काय वाटतं एकूणच जे मंत्री आहेत ते या अशा लोकप्रतिनिधीला विश्वासात घेत नाहीत?
अहो, पालकमंत्र्यांनी नियमबाह्य काम केल्यामुळे हे सगळं अडकलंय. त्यावेळेसच्या पालकमंत्र्यांनी जर नियमानं काम केलं असतं, ज्यांचे सगळ्या डिपार्टमेंटचे प्रस्ताव मागून घेतले असते आणि त्याच्यात त्या प्रस्तावातले तर कोणते मंजूर करावे आणि कोणते नाही मंजूर करावे हे त्यांचा अधिकार होता. पण त्यांनी तशा पद्धतीने डिपार्टमेंटकडून तसे प्रस्तावच मंजूर करून घेतले नाही, मागून घेतले नाही आणि आपल्या सोयीनं जे पाहिजे ते देऊन टाकले. आता कसे दिले, का दिले हे आता तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, मी वेगळं काही सांगायची पुन्हा पुन्हा गरज नाही. त्यामुळं हे जर प्रस्ताव नियमानं घेतले असते तर कोर्टामध्ये त्याला 5 मिनिटं दाखल सुद्धा करून कोर्टाने घेतलं नसतं. फक्त ह्यांनी कोर्टामध्ये दाखल कशामुळे झाली केस, कारण ह्यांनी नियमबाह्य काम केल्यामुळे कोर्टामध्ये दाखल झाली आणि उद्या सुद्धा ती होऊ शकते. ह्यांनी फक्त नियमानं काम करावं. आम्ही 2 पावलं मागे नाही, 4 पावलं मागे येतो, काय अडचण नाही.
गैरव्यवहार होतोय असं वाटतंय या सगळ्या DPDCच्या सगळ्या निधीच्या संदर्भात.
आता वेळोवेळी काय सांगायचे, गैरव्यवहार व्हायला व्हायला दिसायला सगळ्याला गैरव्यवहार झाला तेव्हा तर एवढं कुठं झालंय, झालंच नसतं.
ऑनलाईन आज काल हिंगोलीची ऑनलाईन बैठक झाली. या बैठकीमध्ये पालकमंत्री आणि खासदारांची शिवीगाळ झाल्याची व्हायरल झाली एक क्लिप. तर ते गैरव्यवहारामधून एकमेकावर आरोपाने शिवीगाळ झाला असं म्हणणं आहे.
आता ते दोघे एका पक्षाचे आहेत. हेमंत पाटील आणि अब्दुल सत्तार साहेब एकाच पक्षाचे आहेत. तसं आता विप्लव बजीर यांनी विरोध केला तानाजी सावंत साहेबांच्या मिटिंगला, ते बी एका पक्षाचे आहेत. आम्ही केलाय, आम्ही ते विरोधक म्हणून समजून घ्या, पण त्यांचे लोक करतात म्हणजे चूक झाले हे तर मान्य करावं लागेल त्यांना. म्हणून नियमबाह्य कामाला मंजुऱ्या दिल्यामुळं हे कोर्टामध्ये पेंडिंग आहे. आज कोर्टामध्ये त्याची हिअरिंग आहे, आज त्याच्या निकालाची अपेक्षा आहे आणि आज आपले निकाल लागल्यानंतर मात्र निश्चित नियमानं पुन्हा एकदा DPDC मध्ये तो प्रस्ताव मंजुरीला ठेवू आणि त्यानंतर नव्यानं तो प्रस्ताव मंजूर करू.
शेवटी शेवटी काय निर्णय काय झाला आजच्या बैठकीत?
आजच्या बैठकीला त्या अनुपालन अहवालाला आम्ही मान्यतेला विरोध केला. आम्ही म्हणलं जोपर्यंत कोर्टाची भूमिका क्लिअर होत नाही तर तुम्ही अनुपालन अहवाल बैठकीत आणलाच का?
तुम्ही 24-25च्या नवीन प्रस्तावाला मान्यता द्यायसाठी तुम्ही प्रोव्हिजन करा, त्याला आमची संमती आहे. पण जोपर्यंत जुना न्यायप्रविष्ट प्रकरण निकालात लागत नाही तोपर्यंत तुम्ही त्याच्यावर बोलायचं नाही.
आपला परभणी जिल्हा निधी खर्च करण्यामध्ये सगळ्यात शेवटी जिल्हा म्हणून आज परभणी जिल्ह्याचं नाव त्या ठिकाणी घेतलं गेलं. त्याचे कारणही आहेत की काही मागच्या लोकप्रतिनिधींनी कोर्टामध्ये न्यायालयामध्ये ते केस असल्यामुळं आजही त्याचा निकाल होता. काय झालं मला माहीत नाही, मी आता विचारतो. आणि म्हणून तो निर्णय नाही झाल्यामुळं तो निधी त्या ठिकाणी खर्च करण्यात आला नाही, काही प्रशासकीय मान्यता त्या ठिकाणी दिलेली नाही. पण मी सक्त सूचना दिलेल्या आहेत, कसल्याही परिस्थितीमध्ये 2 महिन्यामध्ये न्यायालयाचा जो निर्णय येईल त्या पद्धतीनं आचारसंहिता लागण्याच्या अगोदर 100% त्या ठिकाणी निधी खर्च झाला पाहिजे, अशा सूचना सुद्धा मी प्रशासनाला त्या ठिकाणी दिलेल्या आहेत.